येत्या 22 जानेवारीला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य राम मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर, लढ्यानंतर कार्यकर्त्यांच्या, देशाच्या नागरिकांच्या मनामध्ये असलेलं स्वप्न हे 22 जानेवारीला पूर्ण होणार आहे. तो नुसतं स्वप्नपूर्तीचा सोहळा नव्हे, पण एक उत्सव आणि एक त्योहार म्हणून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये साजरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, पक्षविरहित, जाती धर्माविरहित, चिन्हाविरहित एकत्रित येऊन हा 22 जानेवारीचा कार्यक्रम कसा यशस्वी होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही याची जनजागृती करणार आहोत आणि जनजागृती करून लोकांच्या भावना व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना एक दिशा देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल. मला पूर्णपणे विश्वास आहे की जे स्वप्न आपण सगळ्यांनी पाहिलं ते 22 जानेवारीला पूर्ण होताना नगर जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक त्योहार या 22 जानेवारीचा साजरा होईल या अपेक्षेने आम्ही प्रचार प्रसार करतोय आणि आम्हाला निश्चित याचं यश मिळेल.